या ठिकाणी आपल्यासमोर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सादर करीत आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं गीत, राधा खोडे यांनी गायलेलं. अण्णा साहित्याची खाण ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. अण्णा साहित्याची खाण ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. एक एक शाहिरीने नटला, दुसरा ताकदीने भिडला. एक शाहिरीने नटला, दुसरा ताकदीने भिडला. अण्णा साहित्याची खाण ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. वैर्याने जेव्हा आमचे हाल हाल केले, आले लहुजी भिडाया भामटे पळून गेले. होता मांगाचा पठ्ठा ग माय, त्याला तलवारीची धार ग माय. अण्णा साहित्याची खाण ग माय, लहू पोलादी तलवार ग माय.